मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील दिवड येथील ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग यात्रा शनिवार 12 एप्रिल ते सोमवार 14 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. सालाबादप्रमाणे यावर्षीही दिवड ग्रामस्थांनी आणि यात्रा उत्सव कमिटीने सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाबरोबर कुस्ती मैदानाचेही आयोजन केले होते. या मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान संदीप मोटे या कुस्तीपटूने पैलवान तुषार डुबेवर याने विजय मिळवलाय. ही कुस्ती सीताराम अशोक शेठ सावंत, सीताराम मल्टीपर्पज हॉल यांच्या वतीने लावण्यात आली होती. तर फौजी ग्रुप दिवड यांच्यातर्फे चांदीची गदा देण्यात आली. क्रमांक 2च्या कुस्तीत पैलवान गणेश कंकुले याने पैलवान संग्राम पाटीलवर विजय मिळवला. ही कुस्ती कैलासवासीय ज्ञानदेव सावंत यांच्या स्मरणार्थ दिगंबर सावंत, रघुनाथ सावंत आणि मुंबई ACP Ajay Sawant यांच्यातर्फे लावण्यात आली होती. तर दादासू सावंत शेठ, रेणुका गोल्ड टेस्टिंग इरकल आणि सूरज शंकर बागल, सीताराम रिफायनरी कोलकाता यांच्यातर्फे चांदीची गदा देण्यात आली. क्रमांक 3ची कुस्ती विनायक दिडवाघ याने भगतसिंग खोतकरवर विजय मिळवला. ही कुस्ती भगवान काटकर आणि ब्रह्मदेव शेठ भोसले यांच्यातर्फे लावण्यात आली होती. क्रमांक 4ची कुस्ती पैलवान विराज सावंत याने पैलवान नाथा पवारवर विजय मिळवला. ही कुस्ती माजी सरपंच नवनाथ शिंदे आणि रामचंद्र दिडवाघ, निलेश सावंत यांच्यातर्फे लावण्यात आली होती. क्रमांक 5ची कुस्ती पैलवान कृष्णा सावंत याने पैलवान अरुण म्हस्के याच्यावर विजय मिळवला. विशाल सावंत हैदराबाद यांच्यातर्फे लावण्यात आली होती. त्याचबरोबर दिवड, दिडवागवाडी आणि परिसरातील स्थानिक कुस्तीपटूने कुस्त्या चितपट करून उपस्थित कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फिटले. अन्य 50च्या वर चटकदार कुस्त्या झाल्या आहेत. शनिवार 12 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता ज्योतिबा डोंगरावरून मशाल ज्योतीचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. सायंकाळी 5 वाजता ढोल ताशांच्या गजरात, हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात गुलालाची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत श्री ज्योतिबा देवाच्या पालखीतून भव्य मिरवणूक छबिना काढण्यात आली. यावेळी दिवड येथील नागरिक लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रविवार 13 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता ज्योतिबा देवाचा महाप्रसाद श्री रामचंद्र काशीनाथ सावंत रामा आबा यांच्या वतीने देण्यात आला. रात्री 9 वाजता पुणे येथील पांडुरंग वाघ निर्मित स्वरसंगम ऑर्केस्ट्राचा मनोरंजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. पैलवान हनुमंत पाटील यांनी सूत्रसंचालन केले. कुस्ती निवेदनाचे भीष्माचार्य पैलवान शंकर अण्णा पुजारी यांचे आवडते शिष्य कुस्ती निवेदक प्राध्यापक राजेंद्र जगदाळे यांनी हुबेहूब आवाज, तीच ढब कुस्ती शौकीनांना तब्बल 4 तास मंत्रमुग्ध करून कुस्ती मैदानाची शोभा वाढवणारे निवेदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.